हाय, हॅलो, नमस्कार, जय एकवीरा सगळ्यांना. Welcome to my channel Mr and Mrs Ghogale. आज आपण इन्स्टंट गुलाबजामुन करणार आहोत, तर चला बघूया. मी गिट्सचं इन्स्टंट मिक्स घेतलं आहे गुलाबजामुनचं आणि त्यासाठी मी दूध घेतलं आहे, जे आपण मळण्यासाठी यूज करणार आहोत. आपण हे पूर्ण पॅकेट यूज करणार आहोत. तर हे बघा, हे छान असं मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढं हवं तेवढं आपण थोडं थोडं दूध टाकून ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. आपण इथे फक्त दुधाचा वापर करत आहोत, आपण इथे पाण्याचा वापर नाही करायचा आहे. आणि असं थोडं थोडं दूध मिक्स करून आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. आणि इथे जसं का पॅकेटवरती दाखवलंच आहे की 40 पीस होतात गुलाबजामुनचे, पण जर आपण असे छोटे छोटे गोळे घेतले तर छान असे मस्त जास्त गुलाबजामुन होतील आपले बनवून. आणि ह्याच्यावरती पाटी सर्व इन्स्ट्रक्शन्स दिलेलेच असतात कसं बनवू शकतो, तर तुम्ही यानुसार सुद्धा बनवू शकता. आपण जे हे इन्स्टंट मिक्स घेतलेलं आहे त्याला आपल्याला हलक्या हातानेच मळून घ्यायचं आहे, जास्त असं घट्ट मळायचं नाहीये, हलक्या हाताने गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, आपला इन्स्टंट मिक्सचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण थोडंसं तूप घेतलंय आणि तुपामध्ये थोडंसं आपल्याला हाताला तूप लावून असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचेत. हे बघा, असे तुम्ही तुमच्या आवडीनुसार जेवढे तुम्हाला छोटे गोळे हवे असतील तेवढे करू शकता.
इथे आपण साखरेचा पाक करायला ठेवला आहे. इन्स्टंट मिक्सचे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण ह्याला वन बाय वन तळून घेऊयात. आपण तेल तापायला ठेवलंय. तेल गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे इन्स्टंट मिक्सचे गोळे तयार केलेत ते टाकूयात. हे बघा, आपले जे गुलाबजामुन आहेत ते साईजने पण थोडे मोठे झालेत. छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचेत. एकसारखे सगळीकडून तळून घ्यायचेत आपल्याला. आपले जे गुलाबजामुन आहेत ते एकसारखे तळून झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून आपण जे साखरेचं पाणी तयार केले ते त्याच्यामध्ये एकदम व्यवस्थित मुरेल. हे बघा, अशा खोलगट भांड्यामध्ये तुम्हाला काढून घ्यायचेत, जेणेकरून आता आपण हे जे साखरेचं पाणी तयार केलेलं आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकून गुलाबजामुनला छान असं मुरायला ठेवणार आहे.
हे बघा, आपले सगळे गुलाबजामुन तळून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये साखरेचा जो पाक तयार केला आहे तो टाकून घेऊयात. आता आपण ह्याच्यामध्ये साखरेचा पाक टाकून घेऊयात. आता आपल्याला ह्याला झाकण लावून अर्धा तास तरी ठेवायचं आहे, जेणेकरून हे जे गुलाबजामुन आहेत ते साखरेच्या पाकामध्ये एकदम छान मुरतील. अर्धा तास झालेला आहे. आता आपण बघूया आपले गुलाबजामुन तयार झालेत की नाही. हे बघा, किती छान असे मुरलेत आणि एकदम सॉफ्ट झालेत गुलाबजामुन.
तर असंच तुम्हीसुद्धा मार्केटमधून इन्स्टंट मिक्स आणून घरच्या घरी छान असे गुलाबजामुन बनवू शकता. एकदा तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. भेटूया तशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.